आज दिनांक तेवीस जून दोन हजार वीस या दिवशी संत योगिराज निवृत्ती महाराज यांच्या चरित्राची माहिती गोळा करीत मी चिंचोली गावी फिरत आहे. तर भगवान गणेश बुवा पुरी यांचे चिरंजीव
गणपती
गणपती भगवान पुरी हे शेताकडे आले होते. मग आम्ही ह्यांना शोधत शोधत या ठिकाणी त्यांच्या शे शेताकडे चाललो त्यांच्याकडे. तर त्यांचा आजोबाचा, त्यांच्या वडिलाचा महाराजासोबत जी कथा आहे ती कथा आम्ही त्यांना सांगण्यासाठी विनंती करीत आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा.
गणपती भगवान पुरी.
हां, बरं.
गणपती भगवान पुरी.
हां, तुमच्या आजोबाचं नाव?
हम्म. गणपती.
गणपती. बरं, तुमच्या आजोबाचंच नाव तुमचं ठेवलं आहे वडिलांनी.
हो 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 हो.
बरं बरं, ठीक आहे. काय आहे कथा म्हणजे तुमच्या वडिलाची आणि आजोबाची काय कथा आहे निवृत्ती महाराजाशी संदर्भित असलेली?
निवृत्ती महाराजाचे काय बघा, आमचे वडील जे आहेत ते आजारी पडले होते, आमचे आजोबा.
हां
आणि आमच्या वडिलांना संत निवृत्ती महाराज यांचे संत्री
हां, कुठं होते ते?
हे माणिकराव पोलीस पाटील कौसल्ये यांच्या मळ्या मळा होता, मळ्यावर टोपली भरून संत्री होती.
यांचे हां यांचे हं, हं,
आमचे वडील गेले आणि संत्री आणले, आणून आमच्या आजोबाला दिले.
हं, हं, बर.
मग आजोबाला दिल्यावर महाराजांनी साप दिला.
हं, हं, शाप दिला.
साप दिल्यावर हो साप दिला.
हं, हं, हं.
मग दिल्यावर आमचे आजोबा वारले.
काय म्हणून शाप दिला?
जे कुणी संत्री जे आणले असती, नेल्या संत्र्या, ते मरण पावतील
हां, ज्यानं नेल्यात हं, त्याच्या त्याचे
संध्याकाळवर
त्याचे वडील म मृत्यू पावतील आज संध्याकाळ.
त्यांची.
हां हां, बर.
हो. मग आमच्या आजोबानं संत्री खाली आणि ते आजोबा काही वेळामध्ये त्याच रात्रामध्ये किंवा सकाळपारी मरण पावले.
हां, त्या दिवशी हां, बर.
मग आमचे वडील गेले
हं.
माफी मागाय महाराजाकडे.
कोणाकडे? बर.
मग महाराजांना म्हणले, काय हरकत नाही, तुझ्या म जे वडिलाला खाऊ घातला साखरचं आकरीचं हे फळ हिचा ते संपूर्ण पूर्ण केली, तुला काय नाही, तुला आशीर्वाद चांगला देतो, काय हरकत नाही तुला, म्हणून शेवटची इच्छा पूर्ण केली.
हं. इच्छा, आखरीची इच्छा. हां, पूर्ण केले. हां हां, बरं बरं. हां, म्हणजे वडिलाची शेवटची इच्छा पूर्ण केली. हं, हं. आणि संत प्र चा प्रसाद
संत निवृत्ती महाराजाचा प्रसाद खायला भेटला, आत्मा तीर्थ हा हा मरण पावले,
खायला भेटला. हं. आज तृप्त झाला आजोबाचा. आणि ते हां कुठं गेले? वै वैकुंठाला गेले. हां, बरं, मुक्त झाले म्हणजे.
वैकुंठाला गेले, मुक्त झाले. हो
बरं बरं, ठीक आहे. ही कथा तुम्हाला वडिलांनी सांगितली.
हो हो.
बरं, ठीक आहे.